तर मी आता किल्ल्यावरती आले आणि तुम्हाला बोलेल ना मी, तर ह्यांच्यासाठी मी जो डब्बा आणला होता तर हा सगळा डब्बा होता, वरण भात भाजी चपाती. का आरोहीला तन्मयला आज यायचं होतं आज वर्धन की पिल्ले बघ म्हणून गेल्यावर गर्दी बघा. आम्ही पाणी पण घेतलं आणि पिस्ता. हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि आता ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर स्वयंपाक वगैरे झाला, जेवायचं बाकी आहे आणि आज मला जायचं आहे दादरला पण. तर दादरला कशासाठी जायचं आहे तर असंच थोडंसं फुलं वगैरे आणावं म्हटलं, उद्या नवीन वर्ष आहे, पूजा वगैरे करायची नवीन वर्षाची, त्याच्यामुळे म्हटलं की चला फुलं वगैरे घेऊन येते म्हणून. तर ह्यांच्यासोबत जाणार आहे दादरला, त्याच्यामुळे आता आवरायचं आहे आणि आता जेवायचं आहे. हा काय आरोही, तर भाजी काय
उद्या
हा, तर उद्या आहे तन्मयचा वाढदिवस, तर त्याच्यानंतर आम्ही उद्या पण फिरायला जाणारच आहोत म्हणा. तर उद्या तन्मयला काय, तन्मय उद्या वाढदिवस आहे? कोणाचा, माझा वाढदिवस आहे का तुझा उद्या?
माझा.
तुझाच आहे. तर उद्या तन्मयचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही कुठे जाणार, म्हणजे प्रत्येक वर्षी तर आम्ही ज्योतिबाला वगैरे जात असतो दर्शनाला वगैरे, पण यावर्षी नाही भेटलं जायला, त्यामुळे इथेच मुंबईमध्येच आम्ही बाहेर वगैरे जाणार आहोत. हां, तर फिरायला वगैरे जाणार. तर हे बघा, तर वगैरे आत्ता केल्यात आणि भाजी केली आहे, वांग्याची भाजी आज. तर वरण भात वगैरे आहे. भूक पण लागले कारण सकाळी मी आज पहिल्यांदा, मी कधीच असं खात नाही हे वगैरे बटर वगैरे कधी खात नाही, पण आज सकाळी मी पहिल्यांदाच असं झालं की चहासोबत बटर खाल्लेत, जे आरोहीला आवडतात ना ते बटर खाल्लेत आणि मग त्याच्यामुळे अजून भूकच नाही लागले. पण तरी जेवण वगैरे करून मी निघणार आहे, कारण भांडे पण जास्त नाही ते बघा, थोडेसेच भांडे आहेत, ते भांडे वगैरे घासून निघणार आहे. कानातले हे छान वाटायलेत ना, मस्त वाटायलेत कानातले, कारण घेतले की तिला हे नंतर सांगते तुम्हाला मी, बट म्हणजे हे नाही सोन्याचे नाही, सोन्याचे काढून ठेवलेत आणि हे डुप्लिकेट घातले. त्याने मला काल बोलतात हां ह्याच्यासाठी सोन्याचे करायला मागं लागले होतेस, ते पहिले होते सोन्याचे, ते खूप मोठे असल्यामुळे मी कधी घालायचे नाही, तर म्हणून मला डेली यूजसाठी छोटेसे घ्यायचे होते, तर मध्ये ते घेतले, तर मग ते काढून ठेवले आणि हे काल घातले. तर म्हटलं राहू दे, मला आवडले म्हणून घातलेत. मला बोलतात हां असंच करत जा, सोन्याचं काढून हे घालायचं आणि परत बोलायचं मला हे करायचं आहे ते करायचं आहे. म्हटलं ठीक आहे. कधी कधी असं वाटतं ना की बाबा असे कानातले घालावे म्हणून, ते खूपच छोटे असल्यामुळे ते चिटकूनच राहतात, कधी कधी असं लोंबके घालावे असं वाटतात, म्हणून मग ते घातलेले. तर चला आता जेवण वगैरे करते, दादरला जायचं आहे त्याच्यामुळे आवरून घेते फटाफट, त्यांच्यासोबतच जाणार आहे बाईकवरती, नाही तर मग जमलं तर एकटे, त्यांना टाईम नसेल तर मग मला एकटीला जावं लागेल, जर त्यांना टाईम असेल तर मग मला ते घेऊन जातील. तर चला घेते जेवण करून, नंतर तुम्हाला भेटते, ठीक आहे.
ड्रेस कसा वाटायला नक्की सांगा. तर मी आता किल्ल्यावरती आले आणि तुम्हाला बोलेल ना मी दादरला जायचं, तर हे येणारच सांगते म्हणून, तर हे येणारच म्हणून मग हे बोलले मला की तिथून इथं चालत आहे बिल्डिंगपासून, आणि बिल्डिंगपासून जवळच आहे ना किल्ला आमचा, तर त्याच्यामुळे मग तिथून चालत आले मी. आणि आता आम्ही चाललो किल्ल्यावरती. तर इथे येऊन मला झालं आता 5 नाही 20 अर्धा तास झाला असेल इथे येऊन मला, अर्धा तास झाला. मग ह्यांच्यासाठी मी घरातूनच डब्बा आणला होता, कारण ह्यांनी जेवण नव्हतं केलेलं. म्हटलं आता इथून दादरला जायचं, मग दादरहून कधी येणार, मग परत कधी जेवणार, त्याच्यामुळे म्हटलं की चला आपण डब्बा घेऊन जाऊया. त्याच्यानंतर मग डायरेक्ट दादरला गेलं तरी काय हरकत नाही, म्हणजे तिथे किती वेळ लागेल काय अजून, म्हणून मग म्हटलं की ठीक आहे. आणि इकडे मस्त असं ना कुत्रीला पिल्ले झालेत आमच्या इथल्या, तर ते पण तुम्हाला दाखवते मी. पण ते कुठे आहेत माहीत नाही, तन्मयला, आरोहीला, तनिष्काला माहीत होतं. आणि घरातून निघताना मला मुलांनी 10 वेळा सांगितले की मम्मी आपल्याला काली नाव आहे तिचं, काली, तर कालीला ना पिल्ले झालेत ना, तर ते बघून ये. म्हटलं ठीक आहे बघते म्हणून. आणि ह्यावेळी ना किल्ल्यावर आलं ना तर जरा कसं फ्रेश फ्रेश वाटतं, छान वाटतं, म्हणजे सावली, या एक साईडला सावली एक साईडला ऊन, असं बरं वाटतं किल्ल्यावरती. आणि हा झोका पण आहे बघा, हा वाला, हा तर हा झोका जो ना ह्याच्यावरती बसायला वगैरे पण मस्त वाटतं, <laughs> भारी वाटतंय. पण म्हटलं की चला थोडा वेळ किल्ल्यावर बसू आणि मग जाऊया दादरला परत. तर आता झालंय जेवण वगैरे झालं ह्यांचं, आणि हे डबे वगैरे जे आहेत ना ते असेच पिशवीमध्ये ठेवून वगैरे परत जाताना मी घेऊन जाईल. हा पिशवीचा डब्बा वगैरे इथेच ठेवेल, डब्याची पिशवी इथेच ठेवेल आणि जाईल मग. तर पाठीमागे ना हायवे तुम्हाला तर बघितलेलंच आहे, आणि किती छान फ्रेश वाटतं बघा. तर इकडे पाण्याची मोटर चालू केली आहे, त्याचा आवाज येतो इकडे, पाणी वगैरे सगळं येते, मस्त असं भारी वाटतं इकडे आल्यावर, माहिती आहे का, एवढं फ्रेश फ्रेश फ्रेश. तर ह्यांच्यासाठी मी जो डब्बा आणला होता तो हा सगळा डब्बा होता, वरण भात भाजी चपाती याच्यामध्ये आणले होते, आणि याच्यामध्ये पाणी आणलं होतं. हे थोडंसं पाणी राहिलं तर मी पण पिते. हा झोका एवढा भारी आहे बसायला, हल्लं पण नाही अर्ध तर इकडेच टाक. तर आता इथून दादरला जायचंय आणि गुरुवारचे पण पूजेचे फुलं मी आता घेणार आहे, कारण कसं आहे 2-3 दिवसच राहिलं होत राहतात गुरुवारला उद्यापासून, आणि फ्रीजमध्ये ठेवले ना फुलं की मग राहतात पण, त्याच्यामुळे मग ठेवून द्यायचे फ्रीजमध्ये. इथंच ठेवू ना कुठं?
ठेव नाही इथे. इथे झाडावर अडकून ठेव.
म्हणजे झाडाला वगैरे अडकायचं, मला गावचीच आठवण येते शेतात. कुठं?
हे का?
हां.
तर आता झाडाला वगैरे पिशवी अडकवली आणि आता इथून डायरेक्ट आम्ही जाणार आहोत दादरला. तर गाडीवर जाणार आहोत, बाईकवरती. आणि इकडे एवढं छान असं वाटतं ना तिकडे आमच्या बिल्डिंग. आणि इथं पाणी नव्हतं, आता पाणी पण दिसायला लागलं इथं. काय बोलतात त्याला, काय खाडी,
खरं.
ते इथं खाडी आहे ना, त्या खाडीमध्ये पाणी वगैरे पण आहे मस्त असं. तर इकडे तनिष्का, आरोहीला, तन्मयला आज यायचं होतं आज, पण त्यांना टाइम म्हणजे टाइम कसं, मला तिकडे दादरला जायचं होतं आणि त्यांच्याजवळ इथे बसायला कोण नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं की राहू दे आता, नंतर कधीतरी आणते. तर चला आता जाऊया दादरला. तिकडे बेलाचं झाड जे लावलं होतं ना, तर ते थोडंसं एवढं होतं, तर आता थोडंसं एवढं झालंय. तिकडे लावलं त्या साईडला. आता ते कधी मोठं होईल त्याची वाट बघतो.
हं.
चला, माझं झालं सगळं इथलं आवरून, डब्बा वगैरे ठेवलाय, पिशवी पण तिथं वरती अडकवली मी. आणि हे काहीतरी करतात तिकडे, तर इथेच उशीर व्हायला. तर चलायचं यांनी, तर काहीतरी चालू आहे यांचं काम. तर चला बघूया नेमकं काय करायला ते, कारण घरी जायचंय. आज काही ट्युशन वगैरे नाही आहे. तर हे इकडं होते, किती वेळ झालं. इकडे पाणी वगैरे तर तुम्हाला दिसतंय चांगलं, आमच्या बिल्डिंग तर तुम्हाला दिसतातच आहे, माहितीच आहेत. आणि हे बघा, हे इकडे मी तुम्हाला कधी इकडे खाडी आहे हे पूर्ण. हे बघा, हे दिसले हे झाडं वगैरे खूप छान वाटतं दिवसाचं इथं. मी कधी पण आली ना तर रात्रीची येते, त्याच्यामुळे तुम्हाला काही एवढं माहितीच नाही पडतं. गणपती बाप्पाचं मंदिर जे आहे ते तिथं आहे. आणि ते कसं थोडासा राडा चालू आहे, राडा आहे कारण तिकडे काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडासा राडा आहे. म्हणजे साहेब. आणि चला चला हो जुगदर.
थांब ना जरा.
आता ना कुत्त्या कालीला आमचे छोटे छोटे पिल्ले झालेत, तर बघूया. हे काका दाखवतात मला, पोरांनी सांगितलं <laughs> आवर्जून की पिल्ले बघ म्हणून गेल्यावर. <laughs> तर बघूया आपण. कसलं भारी वाटतं ना इकडे. इकडे झाकून ठेवलं बाई. हे बघा इकडे ते छोटे छोटे, 1 2 3 4 5 6 7 आहे.
हं.
7 पिल्ले आहेत, 7 7 पिल्ले आहेत, 7. एक घरी घेऊन जाऊ. इथं आतमध्ये पूर्ण असं पॅक करून ठेवलंय, बाहेर नाही येत काय? बस बस एक ही डर लागता, भीती वाटते. किती छोटे छोटे तन्मय बोलत होते तरी लहान लहान आहेत. हे बघा एवढे छोटे छोटे पिल्ले आहेत. हे तर सेम त्या कालीसारखं दिसतंय. बापरे, रखो अंदर ही रखो, डर रहे हो बाहेर.
घाबरायला लागलं ते बाहेर आणले तर. हिचे आहेत वाटतं, हिचे आहेत काय? हा, हिच्याच आहेत पिल्ले, छोटे छोटे. गेली. हे आंब्याचं झाड आहे, आंब्याचं. बेलपत्राचं झाड दाखवू तुम्हाला. बेलाचं झाड केवढं आलंय. म्हणजे त्या दिवशी जे लावलं होतं का, तर ते जास्त छोटं होतं, तर आता जरा थोडंसं असं मोठं झालंय. हे बघा, हे दिसलं का? हे हे बघा, हे वालं तर थोडंसं असं मोठं झालंय, दिसलं? आणि इकडे हे एरंडेचं काय किंवा हे हे परत हे आंब्याचं झाड आहे, हे नारळाचं झाड, हे कशाचं माहीत नाही, <laughs> मलाच माहीत नाही काय. आणि हे बघा, हे पेरूचं झाड, हे पेरूचं, हे सदाफुले, परत हे बांबू, हे पण नारळाचं आहे, हे एरंडीचं नका पपईचं आहे, पपईचं वाटतं, हां पपईचं, सॉरी, हे पपईचं झाड आहे, हे पण झाड पपईचं आहे, हे पण झाड पपईचं आहे. हे बाकी सगळे नारळाचे तर 4-5 झाड आहेत असेच, म्हणजे इथून असेच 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 करत तिकडे गेलेत. आणि हे पण पपईचं, इकडे इकडे पण भरपूर झाडं लावलेत. तुळस तर बघा तिकडे केवढी छान आली आहे, मंजुळा पण आल्यात त्याला. आणि त्या बघा पपईला किती छोटे छोटे असे पपया आलेले आहेत, मस्त आहे, मस्त मस्त. ओ चला, काय झालं यांचं? काय काम राहिलं काय माहिती ह्यांचं? मी आपलं चला चला म्हणते, हे थांबणं थांबणं करायला. घरातून तर मी आले एवढ्या लवकर. तर आम्ही आता किल्ल्यावरून निघालो आणि दादरला चाललो. तर आता किल्ल्यावरून निघून आम्हाला 5 मिनटं झाले आणि आता आम्ही थाय गार्डन जवळ आहोत. मी एकटीच जाणार होती, यांना टाईम नव्हता. पण झालं असं की मी दादरच्या फुल मार्केटला मी अजूनपर्यंत गेलेली नाही आहे आणि मला ते फुल मार्केट कुठे आहे ते माहीत पण नाही. मग यांना म्हटलं की चला तुम्ही सोबत माझ्या, मला माहीत नसल्यामुळे, नाहीतर हे येणार नव्हते. तर इकडे थाय गार्डन आहे बघा एक, हे बघा, हे थाय गार्डन. बरेच दिवस झाला आम्ही या गार्डनमध्ये आलेलोच नाही मुलांना घेऊन. तर आम्ही आता दादरमध्ये पोहोचलो, फुल मार्केट जिथे आहे तिथे पोहोचलो. पण असली गर्दी आहे ना दादरमध्ये, अफाट गर्दी आहे. तुम्हाला पण दाखवते गर्दी.
ते उतरले आणि ते तिकडे गाडी घेऊन आहेत. आणि इकडे हे सगळं फुल मार्केटच आहे. तर मी आता इथे बेलपत्र वगैरे घेते, फुलं वगैरे घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मग पुढे फुलं पुढे घेणार आहे. अरे हा. हा आहे कबूतरखाना, सगळे कबूतर. आता फुलं वगैरे घेतले आणि एक टॉवेल पण घेतला, आवडला म्हणून तो टॉवेल घेतला आणि हे पण घेतला. काय फुलं, टॉवेल आणि पाणीपुरी पण खाल्ली. पाणीपुरी दिसली, पाणीपुरी कशी सोडायची म्हणून पाणीपुरी खाल्ली. आणि आता निघालो. आणि एवढी गर्दी आहे ना आज दादरमध्ये, खूप गर्दी आहे. काय म्हणजे एवढी कशी काय गर्दी आहे, पण खूप गर्दी आहे. संडे असल्यामुळे पण, हा संडे आणि उद्या तर काय नवीन वर्ष चालू होत आहे. ते बघा, गर्दी दाखवते तुम्हाला दादर. तर इथे कमी आहे पार्टी आणि पुढे तिकडे भरपूर गर्दी आहे, खूपच गर्दी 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 गर्दी. बघा. बसनी कधी आले ना तर ही बस इथे लागते मला 59 आणि इथून परत यायला लागतं. ते पण लाईन असते बससाठी, माहिती आहे का, तिथं लाईनने बसमध्ये चढायचं. आणि हा प्लाझा थिएटर आहे, प्लाझा सिनेमा. खूप खूप वर्ष झाला मी इथे आलोच नाही पिक्चर बघायला. हे बघा हे. चला मग. तनिष्का बोलते मला म्हणजे फोन करून की मम्मी, तू किल्ल्यावरून गेलीस कुठे? छोटे छोटे पिल्ले बघितलेस का? म्हटलं हो बघितले. तिची लई इच्छा होती पिल्ले बघ म्हणून. आज गार्डनला एवढी गर्दी आहे बघा, गर्दी बघा गार्डनला खेळायला लयच गर्दी आहे का?
पाण्याची बॉटल.
हा, पाणीपुरी खाल्ली पण पाणी नाही प्यायला आम्ही. म्हणून पाणी घ्यायचंय. घेऊ का? तिकडे गार्डन.
Normal normal.
आता आम्ही पाणी पण घेतलं आणि पिस्ता मिल्क होतं तर ते घेतलं. छान लागलं, टेस्टी होतं. तनिष्का लहान होती ना तेव्हा आम्ही इकडे येऊन बसायचो, आरोही वगैरे. आरोहीचा एक छोटासा व्हिडिओ पण होता, म्हणजे असंच चालायला लागली होती तर तेव्हा बनवलेलं. ह्याच गार्डनमध्ये बसलेला आम्ही दोघंजण, तनिष्का, आम्ही, आरोही. तन्मय नव्हता त्यावेळी तेव्हा. हे बघा ह्या बाजूच्या गार्डनमध्ये
हे चालतंय.
नेमकी आरोही चलायलीच होती तेव्हा आम्ही आलेलो इकडे, आमचे साहेब आणि मी. इकडे बघा हो. हा बाबा बसू द्या मला, गाडीवर बसते बाबा. चला, हा शर्ट मी बऱ्याच दिवसांनी घातलाय, एक वर्ष झाले या शर्टला मी घातलं नव्हतं. सो फायनली मी आज हा शर्ट घातलाय आणि छान वाटतंय. पण होतं कसं माहिती आहे, ह्याच्या हात आहेत ना ते बलून आहेत, त्याच्याला जास्तच मोठे वाटतात, त्याच्यामुळे मग मी हे जास्त वेळ घालत नाही जास्त. पण आज घातला. तनिष्का बोलली मला, मम्मी ह्या घाल, खूप खूप दिवस झाले हा घातलेला नाही. चला ठीक आहे. आत्ता थोडा वेळ झाला घरी आले आणि तन्मय होता घरी, आरोही घरीच होती, तनिष्का घरीच होती. तर येऊन बसले, थोडा वेळ झाला आणि चहा बनवायचा आहे, तर मी त्यांची वाट बघते, कारण ते बोलले की मी येणार आहे म्हणून. कारण मी एकटे तर कधी चहा पिऊन असं पीत बसले असं कधी होत नाही. <sighs> काय झालं?
फ्रँकी आण मम्मा.
आता मुलांचं चाललंय आता मम्मा फ्रँकी घेऊन ये म्हणून, कारण त्यांना फ्रँकी खायची आहे. आणि आता त्यासाठी मला खाली जावं लागेल, मग खालून फ्रँकी घेऊन यावं लागेल आणि कंटाळा येतो सारखं सारखं खाली जायचं. त्याच्यामुळे बघूया काय होतं ते. आणि चहा पण प्यायचा कारण खूप आळस आला. दादरला गेलेली एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती ना, बापरे विचारूच नका. तर आता इकडे येऊन बसले आणि खूप म्हणजे असं जरा जास्तच गर्दी असल्यामुळे मग मी लवकरच आलो मी दादरमध्ये. आणि तन्मयचा उद्या वाढदिवस आहे, त्याच्यासाठी ड्रेस घ्यायचा होता, पण मी काय ड्रेस घेतला नाही. ह्याने म्हटलं की उद्या बघूया म्हणून, कारण गर्दी खूप होती आणि त्यांना काम पण होतं दुसरं, त्याच्यामुळे त्यांनी मला खाली सोडलं बिल्डिंगच्या आणि ते परत त्यांच्या कामासाठी गेले. हे बघा, हिला फ्रँकी खायची आहे. काय?
फ्रँकी.
हम्म?
फ्रँकी खायची.
तिला फ्रँकी खायची. मी आता जाऊन घेऊन येते फ्रँकी वगैरे. 2-3च आणणार आहे, कारण मी काय जेवणार नाही, कारण पोट भरलं दुपारी जेवले त्यानेच माझं पोट गच्च झालं. आणि बाहेर मी पाणीपुरी खाल्ली, मुलांना माहीत नाही, मुलांना माहीत आहे, माहीत आहे हां, पाणीपुरी खाल्ली वगैरे माहीत आहे मुलांना पण. नाही तर बोलले असते पोरं पण काय बोलले ना, आम्हाला नाही घेऊ, आम्हाला पण घेऊन जा खायला असे बोलले असते, पण त्यांना तर मी फ्रँकी आणणार आहे. तर ठीक आहे, चला आता हा ब्लॉग इथेच थांबवते. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला तो. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.